अगं माझी सासू, चहा साखरेचे डबे सुद्धा मला लपवून ठेवावे लागतात. अगं त्यांना शुगर आहे आणि चहा इतका आवडतो, काही कमी जास्त झालं म्हणजे. आलीस का तू? केव्हाची वाट पाहत होती मी तुझी. झालं ऑफिस? थोडा चहा टाक ना माझ्यासाठी. होता ना तुमचा मुलगा घरी, करून मागायचा ना त्याला चहा. आणि एक दिवस चहा नाही पिला तर मरून नाही जाणार काही. अगं आम्हाला सवय आहे चहा प्यायचा, काम करायची, म्हणून लागतो ग चहा मला. अहो ऐका ना, उद्या आईंचं श्राद्ध आहे, मी तुम्हाला लिहून देते, ते सगळं मला आणून द्या तुम्ही. आणि थोडं ना श्रीखंड जास्त आणा बरं का. तुमच्या आईला आवडत होतं ना श्रीखंडपुरी, म्हटलं थोडंसं श्रीखंडही करू. खीर तर करणारच आहे मी.
माझी आई जिवंत होती तेव्हा तिला कधी चहा पाजला नाही साधा. शुगर आहे शुगरच्या नावाखाली ती बिचारी चहा चहा करत राहायची. आता म्हणते खीर करते, श्रीखंड करते, तिला फार गोड आवडायचं. मला सगळे नाटकं माहिती आहे तुझे. तुला काय वाटतं आता ती तुला त्रास देईल, तुझ्या मुलांना त्रास देईल? हा, जेव्हा जिवंत होती तेव्हा तिला त्रास दिला आणि आता तुला त्रास देणार आहे का ती? थोडीशी तरी जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटायला हवी. जिवंतपणी माणसाला खाऊ घाला, मेल्यानंतर काय खीर, वडे, भजे आणि त्यांच्या नावाने वेगवेगळे पदार्थ करायचे. सगळे आपलेच चोचले, दुसरं काय?
माफ करा सासूबाई मला.